यानंतर राजकीय क्षेत्रातली अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये लोकसभा निकालावरती चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या जागा वाटपाचा घोळ जो आहे त्याचा जो फटका आहे तो भाजपला बसला आणि परिणामी महायुतीला बसल्याचं दिसलं. मित्रपक्षांनी कुठे मदत केली नाही याचा पाढा काही नेत्यांनी प्रभारी यांच्यासमोर वाचला. तर विधानसभेला जागा वाटपाचा घोळ लवकरच सोडवावा आणि फॉर्म्युला लवकरच ठरवण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्याची माहिती ही News18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. तर याबाबत आपण अधिक अपडेट जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, भाजपच्या गोटातली अत्यंत महत्त्वाची अपडेट येते, बैठकांचं सत्र सुरू आहे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर.
आपण जर पाहिलं असेल गार्गी, काल पहिल्यांदा भाजपाची बैठक भूपेंद्र यादव प्रभारी आणि या ठिकाणी सहप्रभारी अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली.
जी
या बैठकीमध्ये भाजपाचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये भाजपाच्या नेत्यांकडून लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या चुका झाला त्या चुकांचा पाढा वाचला गेला. त्यामध्ये सर्वप्रथम जो लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी निवडीचा जो क्रम होता तो शेवटपर्यंत सुरू राहिला, त्याचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये बसला.
जी
त्यानंतरचा मुद्दा, या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट त्या गटाकडून ज्या प्रमाणात मदत पाहिजे होती त्या प्रमाणात मदत झाली नाही.
हम्म हम्म
प्रामुख्याने म्हाडा लोकसभा मतदारसंघ असेल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल, पुणे लोकसभा मतदारसंघ असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, बुलढाणा असेल, या प्रमुख मतदारसंघांमध्ये भाजपाचे उमेदवार पिछाडीवर गेले. काही भागांमध्ये तर त्या उमेदवारांचा पराभव झाला. ज्या जागा भाजपाच्या हक्काच्या जागा होत्या त्या जागांवरती आपल्याला त्यांना पाहिजे तसं मत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मिळालं नाही.
बर हम्म
तर दुसरीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून सुद्धा जालना असेल किंवा पालघर असेल या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रामुख्याने फटका बसल्याचं पाहायला मिळालं.
जी हम्म
या दोनही लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी उघडपणे प्रचार केला नाही.
बर बर बरं, नक्कीच तुषार, आपण असं बोलू शकतो की महायुतीच्या गोटामध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात हालचालींना वेग आलेला आहे आणि लवकरच विधानसभेसाठी रणनीती जी आहे ती आखली जाणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.